नेवासा भेंडा फॅक्टरी येथे आपण चिक्स दिलेले आहे. हे बघा, या फार्मवरती अनलोडिंग चालू आहे. कावेरी गॅरंटेड चिक्स अहिल्या ॲग्रोचे इथं आज पोच देण्यात आलेले आहे. हा बघा मित्रांनो, भेंडा फॅक्टरीला आज आपण माल देण्यासाठी आलो होतो स्वतःहून. तर यांच्याकडे पहिला पण कावेरीचा माल आहे. जरा रात्रीचा टाईम आहे, व्हिडिओ अंधक दिसेल तुम्हाला. हे बघा, आता इकडे या साईडला बोर्डिंग केलेली आहे. 100 बाय 35चा हा खूप मोठा शेड त्यांनी बांधलेला आहे आणि अजून एक 3000 पक्ष्यांचं पण काम चालू आहे. मटेरियल पडलेलं आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात हे कावेरी गावरान कुक्कुटपालन करतात. इथं आज आपली 3000 पक्ष्यांची डिलिव्हरी होती. चिक्सची गाडी आलेली आहे. तर यांच्याबद्दल सविस्तर माहिती थोडीशी देऊ आपण आता व्हिडिओमध्ये, पुढं कंटिन्यू करा. हे बघा मित्रांनो, अहिल्या ॲग्रोतर्फे आज हे चिक्स या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे. आता जस्ट हे पक्षी सोडलेले आहे. ब्रूडिंगसाठी 3000 पक्ष्यांची ही डिलिव्हरी होती भेंडा फॅक्टरी येथे. बघा, मस्त यांची ब्रूडिंग केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीनं पक्षी हा इथं सोडल्यानंतर एकदम फ्रेश आणि चांगल्या क्वालिटीचा पक्षी इथं आपण टाकलेला आहे. हे बघा, आपण थोडासा कॅमेरा जवळ करू, छानपैकी दिसतंय.
मित्रांनो, ही जी चिक्सची काउंटिंग चालू आहे ही आहे नेवासा भेंडा फॅक्टरी, अहमद सय्यद बाई यांच्या शेडवरती आपण ही डिलिव्हरी देण्यासाठी आलेलो आहे आणि मुद्दामहून त्यांना भेटण्यासाठी स्वतः मी गाडीबरोबर आलेलो आहे. तर गेली 3-4 वर्षापासून ते कावेरी कुक्कुटपालन करताय. पहिली 2000 सुरुवात होती आणि आता जे पक्षी टाकताय ते काउंट करताय, हे 3000 पक्षी आहे. मोठा माल पण बाजूला पुढे दाखवू आपण, त्यांच्या शेडमध्ये आहे आणि पुढं बाजूलाच अजून एक 3-4 हजार कॅपॅसिटी शेडचं काम चालू आहे. म्हणजेच त्यांना एकूणच 10,000 कॅपॅसिटी गावरान पक्ष्यांची करायची आहे. स्वतःचं शॉप पण आहे, कटिंग शॉप, आणि मूळतः शेती आणि प्लस कारखान्यावरती जॉब पण ते करतात. चांगल्या पगाराची नोकरी आहे, पण नोकरी सोबतच ते कुक्कुटपालन करताय आणि चांगल्या पद्धतीने आर्थिक नियोजन करताय. एक 3 वर्षाचा अनुभव घेऊन त्यांनी या सर्व गोष्टी हळूहळू डेव्हलप केल्या आणि चांगल्या पद्धतीने ते कुक्कुटपालन करून अर्थार्जन करताय. व्यवस्थित सर्व गोष्टी नियोजनबद्ध करून आज ते सक्सेस कावेरी कुक्कुटपालन चांगल्या पद्धतीने करताय असं म्हणायला काही हरकत नाही. एक शेड तुम्ही पुढे बघाल, अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं 100 बाय 35चा हा चांगला नियोजनबद्ध शेड बांधलेला आहे. त्याच्यात 2 पार्टिशन केलेले आहे. ब्रुडिंग वगैरे सर्व गोष्टी एकदम काटेकोर पद्धतीने करता, काळजीपूर्वक करता, म्हणूनच चांगला पैसा ते कमवत आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला चिक्स वगैरे लागले तर अहिल्या ॲग्रोला तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
Sunday हो या मंडे, रोज खाओ गावठी अंडे. आमच्याकडे मराठी अंडी म्हणजेच गावठी अंडी योग्य दरात विक्रीस उपलब्ध आहेत. बरं, दुकानातील अंडी खावीत का? जर मिळत असतील पौष्टिक अशी मराठी अंडी म्हणजेच गावठी अंडी, तर साधारण अंडी कशाला? मराठी अंडी म्हणजेच गावठी अंडी. गावठी अंड्यांचा वापर रोजच्या आहारात करा. मराठी अंडी म्हणजेच गावठी अंडी. ज्या घरी आरोग्य नांदे त्या दारी. मराठी अंडी म्हणजेच गावठी अंडी. गावठी अंडी खाण्याचे फायदे: calories 10 kilo calories, protein 6 gram, fat 4 gram आणि कॅल्शियम 30 मिलीग्राम यांसारख्या अनेक पोषक घटकांसाठी मराठी अंडी म्हणजेच गावठी अंडी. गावठी अंडी फायदेशीर आहेत. हृदय रोगांशी संबंधित आजार कमी होतात, मेंदू विकसित होतो, मोतीबिंदू प्रमाण कमी होते. अंडी ऑर्डर करण्यासाठी खाली.